कळवा सह्याद्री खारेगाव पारसिक नगर परिसरातील शिवसेनेचे लोकप्रिय स्थानिक माजी नगरसेवक उमेश पाटील यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा झाला. श्री उमेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस शिवसेना उपनेते दशरथ पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, विभाग प्रमुख श्याम पाटील, विजय शिंदे, माजी नगरसेवक मनोहर साळवी, मनोहर डोंबरे, प्रकाश बर्डे, पवन कदम, रवींद्र पाटील, दिनेश कांबळे, मालती पाटील, प्रमिला केनी, मिनल संखे, राधिका फाटक, साने गुरुजी वाचनालयाचे अध्यक्ष गजानन पवार, अपोलो जिमचे कमलाकर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी समाजसेवक श्री राकेश पाटील, रचना पाटील, जयदीप पाटील, सुनील गौरी तसंच पारसिक नगर, सह्याद्री सोसायटी, खारेगाव परिसरातील सोसायट्यांचे अध्यक्ष, सेक्रेटरी आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी Thane Vartamanमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.